कुंभारी येथे विनापरवाना देशी बनावटीचे गावठी कट्टा व 5 जिवंत काडतूस बाळगलेल्या इसमावर वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. फिर्यादी पोलीस हवालदार विजय भरले, वय वर्ष 39, यांनी वळसंग पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीनुसार दिनांक 25 जानेवारी 2024 रोजी दुपारी 3:30 वाजण्याच्या सुमारास कुंभारी, तालुका दक्षिण सोलापूर येथील संगम हॉटेलच्या समोर अनिल फुलचंद काळे, वय वर्ष 39, राहणार तांबरी विभाग, जिल्हा धाराशिव याने आपल्या कब्जात कोणताही परवाना नसताना बेकायदेशीररित्या काळ्या रंगाचे अंदाजे 21,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे गावठी कट्टा व 5 जिवंत काडतूस बाळगलेल्या स्थितीत मिळून आला. म्हणून सदर आरोपी विरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियम 1959चे कलम 3-25 प्रमाणे वळसंग पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक नागनाथ खुडे हे करीत असल्याची माहिती सोमवारी पत्रकारांना देण्यात आली आहे. ही बातमी संकलित केली आहे संपादक गुरु गायकवाड यांनी. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच महाराष्ट्र सुखदेव न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.